नमस्कार मंडळी. तर बघा, आज ही आपल्या ऊसाला पाळी घालायला चालू आहे. ऊस लावून जवळजवळ एक महिना झालायच आता. तर ही साडेचार फूट सरी लय तण उगवलं होतं, म्हणलं आता घ्यावंच पाळी घालून. तर साडेचार फुटीमध्ये आपला ट्रॅक्टर बसतोय व्यवस्थित. तर बघा, हे असं झालं हे रान. बारीक बारीक तण लय उगवलं होतं. फवारायला बी जरा अडचण होती. अडचण म्हणजे ऊसावरलं तणनाशक उडदाला जमत नाही, उडद करतोय आकडूनच बसतंय उडीद. त्याच्यामुळं जरा बारीक ऊस आहे तोवरच घातली त्याला पाळी. काही इकडं उडीद आहे बघा. त्याच्यामुळं फवारायला ऊसाचं आणि उडदाचं लयच वाकडं आहे. ऊस असा उडीद असा आकडूनच बसतंय. त्याच्यामुळं म्हणलं औषध मारायला नको. अशी पाळी घातली ना, मोठं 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 तर घेतलं इचून. बघा हे कसं काय आहे. उडीद उडदाला आता चांगल्या फुलं लागलीत, शेंगा लागायला लागलेत, पण जरा मावा पडलाय बघा. उडीद म्हणतात चांगला आलाय, त्याला माव्यावरला औषध मारावं लागेल. तर बघा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. सांगत जावा कसं काय कमी जास्त. तर धन्यवाद.